माझं नाव अंकुश ज्ञानोबा लोणकर, मुक्काम पोस्ट दर्जी बोरगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. लागण तारीख 31 ऑक्टोबर आणि 7 नोव्हेंबरची आहे. 86032 आणि 8005 ही ऊसाची जात आहे. सरीतलं अंतर 6 फूट आहे. मोबाईल नंबर 99750841. आणि आपण ग्रीन हार्वेस्टचे खतं, आपलं पेंडीयुक्त खत, पुन्हा न्यूट्रियन, सारथी असे त्यांचे कंपनीचे खतं आणि रासायनिक खतं त्याच्याबरोबर युरिया एक पोतं, सुपर आणि 12-32-16 ही खतं आहे. काळोखी चांगली आहे ऊसाची, फुटवा चांगला आहे आणि उत्पन्नही चांगलं येईल अशी अपेक्षा आहे. ग्रीन हार्वेस्ट वापरल्यामुळे मला सेंद्रिय कर्ब वाढेल. आपल्याला सेंद्रिय खत जास्त नसल्यामुळं ग्रीन हार्वेस्टची लिंबोळी आपलं ते पेंडीयुक्त खत त्यांचं वापरायचं, त्यांचे 15-16 पेंडीचं मिक्स आहे म्हणून त्याच्यात ते वापरल्यामुळे काळुंकी ही चांगली आहे आणि ही ऊसाची संख्या चांगली आहे आणि फुटवे संख्या चांगली आहे.
म्हणजे ग्रीन हार्वेस्ट खत वापरल्यामुळे तुम्हाला रिझल्ट चांगले आले साहेब.
रिझल्ट काय, काळुंकी आणि पानाची जाडी बघा ना तुम्ही, चांगली आहे, फुटवे चांगली आहे, जाडी चांगली आहे, काळुंकी आहे.
हां, फुटवे पण चांगले, जाडी बिडी सगळे चांगले. हां, ओके सर, धन्यवाद. Thank you.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.